नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर आता कोणत्या मैदानावर दिसणार. तत्पूर्वी मी तुम्हाला एक सांगतो की मित्रांनो, कालच निमसोड मैदानात बकासूर आणि बैजा शेटने एक नंबर केला. सेमीला तर कडेने पलून मित्रांनो सेमी पास केली. फायनलला सुद्धा तुम्ही दृश्य बघितलं असणार, बकासूरच्या फाटीत पब्लिक होती. मित्रांनो, मी कालच व्हिडिओ केले होते की बकासूरच्या फाटीत का पब्लिक येतो. मित्रांनो, बकासूरच्या प्रेमापोटी म्हणा किंवा बकासूरचे विरोधक म्हणा, पण जिथे बकासूर तिथे मुद्दामून पब्लिक फाटीत जात असतो. त्यामुळे बकासूरला थोडं साईडशी पळून कधी कधी जास्त पब्लिक असल्यास तास पलटी होतो. तरी पण मित्रांनो, बकासूर तर बकासूरच आहे, नक्कीच गुलाल घेणार. असो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला बकासूर आता कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, रयत क्रांती पुरस्कृत देवेंद्र फडणवीस केसरी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत 9 मार्चला होणार आहे. येथे प्रथम क्रमांक 3.5 लाख आहे. तर मित्रांनो, इथे आपला बकासूर 100% येणार आहे. मित्रांनो, आता 5 दिवसाच्या गॅपनंतर आपला बकासूर 9 मार्चला 100% दिसणार आहे. त्यानंतर 11 तारखेच्या फलटण मैदानात 5 लाखाच्या मैदानात आपला बकासूर दिसणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, 9 तारखेला तर 100% येणार आहे. येथे प्रथम क्रमांकाला बक्षीस आहे 3,55,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 2 लाख, तृतीय क्रमांकाला 1 लाख रुपये अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. हे मैदानाचे आयोजक आहेत रयत क्रांती वाळवा तालुका, माननीय अमोल पाटील युवा शक्ती, रेठरे धरण. ठिकाण आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी आहे फक्त 2000 रुपये आणि याचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हला होणार आहे. मित्रांनो, आता वाट बघूया. 5 दिवसाच्या गॅपनंतर आपला बकासूर 9 मार्चला 100% दिसणार आहे. या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे याचे मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.